गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. भन्नाट असा ब्लॉग राहील आज. आजचा जो ब्लॉग आहे तो आज आपला स्लॅप ठोकायला घ्यायचा ना, तर काल दोन जण होते, त्यांनी जे केलं आहे एक साधारण दोन गाड्या साईटी मारल्या. त्यानंतर आज आपण आज साईट मारणार आहे. तर बहुत इंटरेस्टिंग ब्लॉग राहणार आहे आज. तर पाहू शकता आज आम्ही किती साईटी मारतोय. पराक्रम पाहू शकता, एक गाळा आपला ठोकून कंप्लीट झालेला आहे. हा हा एक गाळा आपण ठोकला. हे दोन गाळे काल ठोकलेले होते आणि ती एक फळकं ठोकलेली ती एक साईड. तर आपण हा एक गाळा कंप्लीट केलेला आहे. आता आपल्याला तो पलीकडचा गाळा घ्यायचा आहे, तो एक कंप्लीट करून घ्यायचा आहे. तो झाल्याच्यानंतर हा आहे, हा झाल्याच्यानंतर इकडे चार गाळे बाकी आहेत. समोरच्या साईडचे डिझाईन, एलिव्हेशन, बाल्कनी आहे. नंतर मग हे बांधकाम काल केलेलं आहे, हे सुकल्याच्या नंतर ह्या साईडच्या साईड ठोकायला चालू करायचं. तर पहिले तर आपल्याला तो एक गाळा चालू करायचा आहे. जेवण करायच्या पहिले गाळा तो मारून घेतला पलीकडचा की मग जेवण करून घ्यायचं, नंतर मग हा. तर आता झालेली आहे सुट्टी, सहा वाजलेले आहेत. तर आता तुम्हाला दाखवतो आज काय काय काम केलं. हा एक गाळा कंप्लीट केला, हा एक गाळा, हा एक गाळा आणि तो एक गाळ्यातली एक तिथली एक छोटी साईड मारायची राहिली आणि इथल्या बॉटम कापायला मशीन नव्हती म्हणून ही एक राहिली. काल दोन गाळे मारलेले होते दोघांनी, तर आज एक दोन तीन चार गाळे मारले आम्ही दोघांनी. तर आता सनसेट पण होतोय, सुट्टीचा टाईम झालेला आहे, ते पाहू शकता सनसेट होतोय. तर चला आपल्याला आता जायला लांब आहे, तर चला निघतो आम्ही.